Good evening friends. पुन्हा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नवीन सुंदर ज्ञानमय अशी गणिताची संकल्पना घेऊन आलेलो आहे. आजच्या या कॉन्सेप्टचं नाव आहे सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज शिका. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज आपण शिकलो आहोत. आज आपण सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज शिकणार आहोत. मग नेमकं विषम संख्यांची बेरीज शिकण्याच्या अगोदर लक्षात घ्या, विषम संख्या काय असते हे आपणास समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये समसंख्या काय असतात आणि सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज कशी करतात ते मी आपणास शिकवले होते. आज मी आपणाला सलग येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज शिकवणार आहोत. तर विषम संख्या म्हणजे काय ते अगोदर आपण बघूया. लक्षात घ्या, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही अशा सर्व संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. अजून दुसऱ्या भाषेत आपल्याला विषम संख्येची व्याख्या किंवा विषम संख्या काय असते हे समजून घ्यायचे असेल तर लक्षात घ्या, ज्या संख्यांच्या एकक स्थानी, आता एकक म्हणजे काय, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख, बरोबर? आपण असं ऐकलं असेल, आपल्या गुरुजींनी सरांनी आपल्याला शाळेत शिकवताना शिकवलं असेल. तर ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 यापैकी कोणतीही संख्या असल्यास त्यांना विषम संख्या असे म्हणतात. थोडक्यात विषम संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही. लक्षात घ्या, काही उदाहरणे आपल्यासमोर आहेत किंवा देत आहे. अगोदर मी उदाहरणे वाचून दाखवतो आपणास. 1 अधिक 3 अधिक 5, दुसरं उदाहरण आहे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7. तिसरं उदाहरण आहे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9. त्याच्यानंतर चौथं उदाहरण आहे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11.
पाचवं उदाहरण आहे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13. 6 नंबरचं उदाहरण आहे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15. आणि त्याच्यानंतर शेवटचं सातवं उदाहरण आहे, लक्षात घ्या, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15 अधिक 17. लक्षात घ्या. तर या सर्व प्रकारची जी काही उदाहरणे आहेत ही उदाहरणे विषम संख्यांच्या बेरजेची उदाहरणे आहेत. मी आपणास विषम संख्या म्हणजे काय, विषम संख्येची व्याख्या काय असते, तर मी आपणास जवळजवळ दोन प्रकारच्या व्याख्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या व्याख्यांच्या आधारावर विषम संख्या काय असते हे आपणास समजू शकेल. या विषम संख्येला इंग्रजीमध्ये ऑड नंबर म्हणतात. या विषम संख्येला इंग्रजीमध्ये ऑड नंबर म्हणतात आणि समसंख्येला इव्हन नंबर म्हणतात. आता लक्ष द्या, 1 अधिक 3 अधिक 5 पहिलं उदाहरण आहे. तर या उदाहरणाची बेरीज आपण नियमाप्रमाणे किंवा आपल्या शिक्षकांनी शिकवल्याप्रमाणे आपण कसं करणार? 1 अधिक 3 म्हणजे 4, 4 अधिक 5 म्हणजे 9. पण जर आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी आपण करत असणार म्हणजे BTS, MTS, scholarship, NTSC, Navodaya, सैनिकी स्कूलची प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप, ज्या काही परीक्षा विद्यार्थी म्हणून आपण शाळेत देत असणार, तर आपल्याला शाळेत गणिताचा पेपर सोडवत असताना किंवा गणिताची क्वेश्चन पेपर सोडवत असताना वेळ जर वाचवायचा असेल आणि अशा प्रकारची उदाहरणे असतील तर आपण काय करू शकतात बघा, लक्षात घ्या. 1 अधिक 3 अधिक 5 म्हणजे बरोबर 9. पण जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर संख्या एकूण किती आहेत बघा, लक्षात घ्या. 1 अधिक 3 अधिक 5 एकूण संख्या किती? 3. तो बरोबर 3 गुणिला 3 म्हणजे त्या 3 संख्येनेच 3 ला गुणायचे, लक्षात घ्या. त्या 3 संख्येनेच 3 ला गुणायचं म्हणजे 3 त्रिक 9, उत्तर बरोबर येईल आपलं. दुसरं उदाहरण बघा, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7. तर 1 अधिक 3 किती झाले? 4. आणि 4 अधिक 5 किती झाले? 9. आणि 9 अधिक 7 किती झाले? 16. पण एकूण संख्या कशा आहेत, किती आहेत, जर आपल्याला शॉर्टकटमध्ये सोडवायचं असेल तर एकूण संख्या आहे 4. तर 4 गुणिला 4 करा. 5 असतील तर 5 गुणिला 5 करा, 6 असतील तर 6 गुणिला 6 करा. पण त्या विषम संख्या सलग असल्या पाहिजे, एकोपाठोपाठ येणाऱ्या असल्या पाहिजे. मग बघा, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 एकूण संख्या किती? 4. तर 4 गुणिला 4 म्हणजे 4 चौक 16. बघा बेरीज करून बघा तुम्ही, 16 उत्तर येईल त्याचं. तिसरं उदाहरण बघा, 1 अधिक 3 बरोबर 4, 4 अधिक 5 बरोबर 9, 9 अधिक 7 बरोबर 16 आणि 16 अधिक 9 बरोबर 25. पण या सर्व संख्यांची बेरीज करत बसण्यापेक्षा एकूण संख्या किती आहेत? 5. तर 5 गुणिला 5 म्हणजे 5 5 25. तुम्ही अशी बेरीज केली तर 25 येणार आहे आणि डायरेक्ट गुणाकार केला तुम्ही तरी 25 येणार आहे. चौथं उदाहरण बघा. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 या सर्व संख्यांची बेरीज करण्यापेक्षा एकूण संख्या किती आहेत? 6. तर 6 गुणिला 6 म्हणजे 36. तुमच्या मुलांना पण असंच शिकवा, आपण पण असंच शिकवा. नवीन नवीन या सायन्सच्या युगामध्ये, AIच्या जमान्यामध्ये, इंटरनेटच्या युगामध्ये, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, ITच्या जमान्यामध्ये वेळेनुसार आपण सर्वांनी अपडेट झालं पाहिजे आणि ज्या गोष्टी शिक्षण क्षेत्रात नव्या आहेत त्या सर्व गोष्टींचं आपण स्वागत केलं पाहिजे. तर बघा, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 या सर्व संख्यांची बेरीज करत बसण्यापेक्षा एकूण संख्या किती आहेत? 7. तर 7 गुणिला 7 करा तर 49 उत्तर येतं. 7 7 49. त्याच्यानंतर सहावं उदाहरण बघा. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15. तर सर्व संख्यांची बेरीज करायला आपल्याला खूप वेळ जाईल आणि परीक्षेमध्ये आपल्याला वेळ पुरणार नाही. त्यासाठी शॉर्टकट ट्रिक्स काय आहे? एकूण संख्या किती आहेत? 8. तर 8 गुणिला 8च करा. पण हा फॉर्म्युला केव्हा वापरू शकतात तुम्ही? ही ट्रिक्स केव्हा वापरू शकतात? सलग विषम संख्यांची बेरीज करत असताना. तर 8 गुणिला 8 म्हणजे काय? 64. 8 8 64. सातवं उदाहरण बघा. 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15 अधिक 17. एकूण संख्या किती आहेत? 9. तर 9 9 81 किंवा नम नम 81. तर अशा पद्धतीने आपण, मी तर 7 उदाहरणं घेतलेली आहेत, आपण 14 उदाहरणं घेऊ शकतात, 20 उदाहरणं घेऊ शकतात, 100 उदाहरणे घेऊ शकतात, 200 उदाहरणे घेऊ शकतात. पण त्या उदाहरणांमध्ये सलग येणाऱ्या एकोपाठोपाठ विषम संख्यांचं उदाहरण दिलं असेल तरच ही ट्रिक्स काम करेल. आलं लक्षात? तर अशा प्रकारची उदाहरणे सोडवून आपण गणिताची भीती घालवू शकतात, गणित शिकू शकतात आणि इतरांना सुद्धा शिकवू शकतात. तर आपल्याला हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल, आपण लाईक केला असेल, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपण शिकवा, इतरांना शिकवा आणि निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल सुचवा. Thank you very much. धन्यवाद.